शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शिवाजी पार्कमधील राष्ट्रीय स्मारकाचं पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालंय. आता दुसऱ्या टप्प्यातल्या कामाची सुरुवात होईल. शनिवारी अकरा जानेवारीला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कमधील महापौर बंगल्यात होत असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक दोन हजार सव्वीसला जनतेसाठी खुलं करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसंच स्मारकाचं बांधकाम जवळपास पूर्ण झाल्याचंही म्हटलंय. पहिल्या टप्प्यातील कामाची पाहणी केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार ज्यांनी सोडलेत असे कुणीही या स्मारकाचं श्रेय घेऊ शकत नाहीत असं म्हटलं. अर्थात ठाकरेंच्या या टीकेचा रोख होता तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर. ठाकरेंच्या शिंदेंवरील या टीकेमुळे शिंदे गटाचे नेते मात्र नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा पुढे येऊन ठाकरे गटाला उत्तर दिलं. उद्धव ठाकरेंच्या शिंदेंवरील टीकेला उत्तर देताना शिंदे गटाचे नेते रामदास कदमांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरे हे शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाचे अध्यक्ष कसे होऊ शकतात? मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शासनाला विनंती करणार आहे की कोणत्याही परिस्थितीत हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी झाली पाहिजे. शिंदे गटाचे नेते नुसतं उद्धव ठाकरेंची बाळासाहेब ठाकरे स्मारक अध्यक्षपदावरून हकालपट्टी झाली पाहिजे या मागणीवरच थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या पक्षाची बैठक घेऊन आणि त्यात ठाकरेंना अध्यक्षपदावरून हटवण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. या सगळ्या स्मारकवादामुळे राज्यात पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे असा वाद रंगतोय का याच्या चर्चा सुरू झाल्यात. यात खरा पेच आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे. यात फडणवीसांना ठाकरे किंवा शिंदेंची बाजू घ्यायची आहे, पण स्मारकाचं राजकारण समजून घेण्याआधी हा वाद नेमका काय आहे, स्मारकाचा इतिहास नक्की काय आहे आणि यावरून नेमका काय वाद पेटलाय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला बाळासाहेब ठाकरेंच्या राष्ट्रीय स्मारकाविषयी समजून घेऊ. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं निधन सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी मुंबई इथं झालं. त्यामुळं आपलं सारं आयुष्य मराठी माणसांसाठी घालवलेल्या बाळासाहेब ठाकरेंचं राष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये व्हावं ही मागणी पुढे आली. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर या स्मारकाचा कच्चा आराखडा सुद्धा शिवसेनेच्या स्मारक समितीनं तयार केला. यासाठी मुंबईच्या महापौर बंगल्याची जागा निवडण्यात आली. पण यावेळी राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यामुळे शिवसेनेच्या या मागणीला विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. पण दोन हजार चौदा साली भाजप सेना युतीचं सरकार सत्तेत आलं. भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतर फडणवीस सरकारने सत्तेत आल्यावर बाळासाहेब ठाकरे स्मारक उभारणीसाठी महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला या समितीत कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा लोकप्रतिनिधीला स्थान नव्हतं. पण दोन हजार बारा साली शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी दादरमधील मुंबईच्या महापौर बंगल्याची जी मागणी केली होती त्याच जागेची शिफारस समितीनं मुख्यमंत्र्यांना केली. यानंतर सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्मारकाच्या विश्वस्त मंडळाला म्हणजेच ट्रस्टीला मान्यता दिली. त्यानुसार फडणवीसांनी बाळासाहेब ठाकरे स्मारक ट्रस्टच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे यांची घोषणा केली.
या निर्णयानुसार पहिल्यांदा समितीमध्ये राजकीय नेते दिसून आले. यात उद्धव ठाकरेंबरोबर ठाकरे घराण्याचे निकटवर्तीय असणारे सुभाष देसाईंची सदस्य सचिव म्हणून तर आदित्य ठाकरेंची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या विश्वस्त मंडळात स्मारकाचे आर्किटेक्ट शशिकांत प्रभू यांचाही समावेश करण्यात आला होता. या सगळ्या सदस्यांची नियुक्ती पाच वर्षांसाठी करण्यात आली होती. दोन हजार एकोणीस साली सेना भाजप युती तुटली आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या सहाय्याने राज्याचे मुख्यमंत्री झाले. पण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री होण्याच्या काही दिवस आधीच म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिला. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये ठाकरे सरकारनं काढलेल्या निर्णयानुसार बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदी आदित्य ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर दुसरीकडे समितीमध्ये सुभाष देसाई यांची सदस्य सचिव आणि शशिकांत प्रभू यांची सदस्य म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती पुन्हा पाच वर्षांसाठी करण्यात आली. त्यामुळं सध्या या समितीचे अध्यक्षपद आदित्य ठाकरेंकडे आहे. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. शिंदे गट आणि भाजपनं यावेळी राज्यात सरकार स्थापन केलं. यावेळी भाजप नेते प्रसाद लाड यांनी बाळासाहेब ठाकरे स्मारक राज्य सरकारनं ताब्यात घ्यावं अशी विनंती केली. यावरून दोन हजार बावीस साली मोठा वाद निर्माण झाला होता. पण यावेळी एकनाथ शिंदेंनी आणि देवेंद्र फडणवीसांनी नमती भूमिका घेतल्याचं बोललं जातं. खरं तर या निमित्तानं बाळासाहेब ठाकरेंचे जिथं स्मारक बनत आहे त्या महापौर बंगल्याचा इतिहास पाहण्यासारखा आहे. बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक ज्या महापौर बंगल्यात निर्माण करण्यात येणार आहे त्या बंगल्याला जागतिक वारसा हा बहुमान देण्यात आलाय. दादरच्या अत्यंत प्रतिष्ठित वर्दळीच्या परिसरात शिवाजी पार्कला लागून समुद्राशेजारी चार एकर जागेवर हा बंगला तोऱ्याने उभा आहे. एकोणीसशे अठ्ठावीस साली बांधण्यात आलेला हा बंगला मुंबई महानगरपालिकेनं एकोणीसशे बासष्ट साली खरेदी केला. एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र सरकारनं दीड लाख रुपये खर्च करून या बंगल्याचं नूतनीकरण केलं. या बंगल्याच्या तळमजल्यावर पाचशे चौरस फुटांचे दोन शाही हॉल आहेत. व्ही I पीसाठी तीनशे फुटांची खोली आहे आणि दोनशे चौरस फुटांचं स्वयंपाकघर आहे. बंगल्याच्या पहिल्याच मजल्यावर तीनशे चौरस फुटांच्या चार बेडरूम आहेत. थोडक्यात सांगायचं तर शिवाजी पार्क जिथं शिवसेनेची स्थापना झाली होती, शेजारी दिसणारा समुद्र आणि वांद्रे वरळी सी लिंकवर देखावा यामुळे शिवसेनेनं या बंगल्याची निवड केल्याचं सांगितलं जातं. पण या स्मारकावरून पुन्हा आता वाद उफाळून आलाय. खरं तर या वादाची सुरुवात उद्धव ठाकरेंनी केल्याचं बोललं जातं. अकरा जानेवारीला बाळासाहेब ठाकरे स्मारकाची पाहणी केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन बाळासाहेब ठाकरेंचे विचार ज्यांनी सोडलेत असे कुणीही या स्मारकाचं श्रेय घेऊ शकत नाहीत असं म्हटलं. यावरून शिंदे गट नाराज झाला आणि त्यांनी आदित्य ठाकरेंची अध्यक्षपदावरून उचलबांगडी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अशी मागणी केली.
आता या सगळ्या वादाचा चेंडू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कोर्टात आहे. त्यामुळे फडणवीस ठाकरेंची निवड करतील की शिंदेंची हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. आगामी पाच सहा महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. यात सगळ्यात महत्त्वाची आहे ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. अशावेळी आदित्य ठाकरेंची जर बाळासाहेब ठाकरे स्मारक अध्यक्षपदावरून उचलबांगडी केली तर ठाकरे गटाला सहानुभूती मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे फडणवीस आदित्य ठाकरेंना अध्यक्षपदावरून बाजूला सारतील यांच्या शक्यता कमी आहेत. तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी मागील पंधरा दिवसात देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तीन बैठका घेतल्यात. मागील महिन्यात झालेल्या हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे ठाकरे गट आणि भाजप यांच्या जवळीकता वाढल्यात का याच्याही चर्चा सध्या सुरू आहेत. या सगळ्या भेटीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस आदित्य ठाकरेंच्या उचलबांगडीवरून काही निर्णय घेतील का हा प्रश्न आहे. शिंदे गट मात्र उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेवरून नाराज झालेत असं दिसतंय. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावर पुढे येऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. रामदास कदम अत्यंत योग्य बोलले. ठाकरेंनी वक्तव्य केलं की ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना कार्यक्रमाला बोलवणार नाही. अरे कार्यक्रम कोणाचा आहे? स्मारक कोण बांधतंय? सरकार ते बांधतंय. बाळासाहेब हिंदुत्ववादी विचारांचे होते, त्यामुळे बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले, मग ते कोणाला लागू होतं, असा सवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केला. यासोबत शिंदेंनी काँग्रेसच्या मांडीला मांडी कोण लावून बसलंय, स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी कोणी विचार सोडले, त्यामुळे ठाकरेंना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी टीकाही एकनाथ शिंदेंनी ठाकरे यांच्यावर केली. थोडक्यात सध्या बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक श्रेयवादाची लढाई झाली हे मात्र नक्की. यातून शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना सुरू झालाय. यात या वादाचा चेंडू फडणवीस यांच्या कोर्टात आहे. त्यामुळे फडणवीस काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला बाळासाहेब ठाकरे स्मारक वादावरून काय वाटतं? फडणवीस कुणाच्या बाजूने निर्णय देतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.